पालघरमध्ये पुन्हा एकदा हिट अँड रनची घटना समोर आली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास पालघरकडून मनोरकडे जाणाऱ्या कार चालकाने आधी एका कारला आणि नंतर दोन दुचाकींना धडक देऊन पळ काढण्याचा प्रयत्न केला होता. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या कार चालकाला तब्बल नऊ किलोमीटर पंचवीस ते तीस बाईकस्वारांनी पाठलाग करून पकडलं व पोलिसांच्या स्वाधीन केले. या कार चालकाने पालघरमध्ये एका कारला धडक देऊन पळ काढला. त्यानंतर काही अंतरावर असलेल्या वाघोबा घाटात एका बाईकला जोरदार धडक दिली, तर काही बाईकस्वार आपल्याला पाठलाग करत असल्याचा लक्षात येताच या कार चालकाने पुन्हा एकदा गोवाडेजवळ बाईकला धडक दिली असून या अपघातात आतापर्यंत तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. विशेष म्हणजे कारचा टायर फुटला असताना देखील या मद्यधुंद कार चालकाने पळ काढण्याचा प्रयत्न केला असून मनोरजवळ काही तरुणांनी पकडून कार चालकाला मनोर पोलिसांच्या ताब्यात दिले. यावेळी या कारमध्ये काही दारूच्या बाटल्या देखील आढळून आल्याचे समोर आले आहे.